Hello, good morning. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात करूया आपण हेल्थपासून. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कायम तरुण आणि तसेच फिट दिसण्यासाठी काय केले पाहिजे काही टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तसेच आपण ह्या सवयीसुद्धा स्वतःला लावून घेणं खूप गरजेचं आहे मला असं वाटतं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी पण आता माझ्या सवयी बदललेल्या आहेत. तर ऋतू बदलला तर आपण आपल्या सवयीही बदलल्या पाहिजेत. आता थंडी लागलेली आहे, थंडी सुरू झालेली आहे आणि आता मी चहा सकाळचा घेत नाही आहे, तर संध्याकाळचा मी एक टाईमच चहा घेते. आणि मी खूप टी लवर आहे, परंतु खूप कंट्रोल केलं आहे मी चहावर. का केलं तर आपण हेल्थसाठी आपण स्वतःच्या शरीराची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण स्वतःवर किंवा आपल्या मनावर कंट्रोल केलं पाहिजे. तर आज म्हणजे खूप छान वाटते की मी आता चहा सकाळचा घेत नाही आहे. आणि आता इथे मी सकाळी उठल्या उठल्या मी कोमट एक पाण्याचा ग्लास घेते, पाण्याचा साधं पाणी. आणि त्यानंतर आता इथे मी करत आहे सॅलडचा ज्यूस. तर त्याच्यामध्ये काकडी, बीट, गाजर आणि एक आवळा. तर हे आपलं सॅलड पोटातून घेणं होत नाही, आपण खाल्लं जात नाही जेवणाबरोबर, त्यामुळे इथे सकाळी सकाळी हा ज्यूस करून घेतला ना तर खूप हेल्दी आहे.
तर याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात. तर आता बघा ना, हा सकाळी सकाळी जर घेतला, अनुशापोटी आपण जर सकाळी घेतला चहाऐवजी, तर याने आपल्या स्किनवर सुद्धा सगळा फरक जाणवतो आणि स्किन आपली ग्लो शाईन करते. तुम्हाला जर काही म्हणजे स्किनचे प्रॉब्लेम असेल तर ते हळूहळू दूर व्हायला लागतात. आणि परंतु हे रेग्युलर आपण याची सवय लावून घेतली पाहिजे. आणि हे बघा, अशा पद्धतीने हा ज्यूस करायचा आहे. तर हा मी आमच्या चौघांसाठी केलेला आहे. मुलं पण उठल्यानंतर ते घेतात आणि त्यानंतर मग सर आणि मी अगोदर घेते, नंतर मुलं उठल्यानंतर ते घेतात. तर चौघांसाठी हा बनवलेला आहे. आणि याने आपल्या शरीराला सगळे घटक मिळतात. म्हणजे आवळापासून बघा, आवळ्याचंसुद्धा खूप सारा म्हणजे आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो की ॲसिडिटी होत नाही. आणि तुम्ही जर बघा केस गळत असेल किंवा केससुद्धा लवकर पांढरे होत असतील, आता कमी वयातसुद्धा लवकर केस पांढरे होतात, तर हे आवळा आपण रोजचा आपल्या जेवणामध्ये, आपल्या आहारामध्ये आपण इन्क्लूड केला पाहिजे. आणि काय होतं की आता हे पोटातून घेणं गरजेचं आहे. आपण स्किनवर खूप सारे बघा बाहेरून फेशियल, ब्लीच करत असतो, वेगवेगळ्या ट्रीटमेंट करत असतो, केसांवर सुद्धा आपण खूप सारे ट्रीटमेंट करतो. आणि मला असं वाटतं की जेवढं नॅचरल असेल, जेवढं तुम्ही नॅचरल दाखवाल, नॅचरल कराल आणि नॅचरल आपलं जे असेल तेच खरं, म्हणजे त्याच्यामध्येच खूप सारं सौंदर्य दडलेलं असतं. आणि बऱ्याचदा आपण काय करतो की ह्या गोष्टी आपल्या घरातच असतात, परंतु आपण कंटाळा करतो घ्यायचा किंवा आपल्याला त्या गोष्टी म्हणजे आपण सवय नसते, त्यामुळे आपण मनावरच घेत नाही. परंतु जर तुमचं वजन वाढलं असेल आणि खरंच तुम्हाला मनापासून कमी करायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टींची सवय लावायला पाहिजे. तर आता बघा, मी सुद्धा कंट्रोल केलेला आहे. तर मी चहा सकाळी सकाळी उठल्या उठल्या मला चहाची सवय होती, परंतु आता सरांनासुद्धा मी चहाची सवय म्हणजे आम्ही चहा घेतच नाही सकाळचा. आता संध्याकाळचाच मी एक टाईम घेते, ते पण काय होतं की चहा घेतल्यानंतर थोडं फ्रेश वाटतं आणि दिवसभराचा थकवा आलेला असतो तो दूर होतो, त्यामुळे मग संध्याकाळचा मी अर्धा कप घेते. आता इथं सरांचं आवरून दिलं, सर कॉलेजला निघालेले आहेत, त्यांचा टिफिन वगैरे भरून दिला आहे आणि त्यानंतर ज्यूस घेतला आम्ही. आणि तसेच आता इथे मी म्हटलं की जरा थोडं स्किनला मसाज करावा. तर आता इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साजूक तुपामध्ये मी रोज वॉटर घेतले आणि त्याने जरा थोडासा स्किनला मसाज करते. काय होतं आता थंडीच्या दिवसांमध्ये स्किन ड्राय पडते आणि रॅशेस वगैरे, पुन्हा होठ उकलतात आपले. तर असं हे जर आपण मसाज केला ना तर जरा बरं वाटतं आणि आपल्या स्किनचे सुद्धा आतून जे बघा रक्तभिसरण होतं व्यवस्थित. आणि आपण सर्क्युलर मोशनमध्ये असा मसाज केला ना तर स्किन आपली टाईट राहते, ग्लो शाईन करते. आणि वरच्यावर आपण असं घरगुती घरगुती साहित्यामध्येच आपण असं केलं पाहिजे. म्हणजे आता बघा, मी तुम्हाला मागच्या आता परवाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की घरामध्ये बटाटा असतो कच्चा, त्याचा जर तुम्ही रस असा त्याच्यामध्ये हळद आणि कोलगेट टाकूनसुद्धा वांग आणि काळे डागांवर सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. तसेच आता हे मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे की तूप आणि रोज वॉटर, तर हे एक वेगळ्या एक प्रकारचं मॉइश्चरायझरच आपल्या स्किनला मॉइस्ट करतं. आणि त्यांनी असा जर मसाज केला, तुम्ही रात्रीचंसुद्धा झोपण्या अगोदर असा मसाज केला तर बघा आपली डबल चीनसुद्धा असलेली हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. आणि अशा पद्धतीने जर आपण मसाज केला तर आपला जो फेस कट असतो तो दिसायला लागतो. तर आता मी थोडासा मसाज केला आणि खूप थंडी वाजते, पुन्हा मी श्रग घातला आणि छान असं खिडकीतनं ऊन येतं आहे. तर इथे भांडी घासताना मग त्यामुळे म्हटलं आता इथे जी भांडी पडलेली आहे तर ती क्लीन करावा. काय होतं, रात्रीची खूप थंडी आहे आणि मी जेवणानंतर भांडी घासतच नाही, कारण आमच्या चौघांची 4 ताटं असतात आणि त्याच्या अगोदर मी सगळे मुलांचे टिफिन वगैरे त्याच्यासोबतच जेवण बनवून झालेलं असतं, त्यामुळे मी सगळी भांडी वॉश करून ठेवते आणि मग जेवणाची ताटं वगैरे असतात. त्यामुळे मग मी सकाळी उठूनच मग असं ऊन आलं की खिडकीतनं मग मी असं क्लीन करत असते. तर आता इथे मी पटपट भांडी वगैरे बेसिंग क्लीन करून घेते आहे आणि भाजी पोळी झालेली आहे, सरांसाठी बनवून दिलं आहे. तर आता मुलांसाठी मी पुन्हा 10-10:30ला मी बनवत असते चपाती आणि नंतर मग त्यांना नाश्ता वगैरे डबे वगैरे भरून देत असते. त्यांचं आवरलं की मग मी बाकीची कामं नंतर करते. तर असं आहे. तर आता ही स्टेप बाय स्टेप माझी कामं चालू असतात. तर आता हिवाळा लागला आहे तर माठातलं पाणी प्यायला होतच नाही, एवढं थंड पाणी होतं आहे. त्यामुळे म्हटलं की विचार केला इथे अडचण होण्यापेक्षा माठ स्वच्छ धुवून छान सुकवून पुन्हा ठेवून द्यावं आणि मग उन्हाळ्यामध्ये मी माठ भरत असते. तर असं ऑल सीझनला माठातलं पाणी पित नाही, कारण थंडीमध्ये प्यायला होतच नाही. एवढं कडक एवढी कडक थंडी असते की कडक एवढं थंड पाणी प्यायला होत नाही. त्यामुळे मग मी आता म्हटलं की हा स्वच्छ धुवून ठेवावं. मग आता इथे सगळं आवरून घेतलं, बेसिंग वगैरे स्वच्छ केलं आहे आणि तसेच थोडी एक्सरसाइज केलेली आहे. तर एक्सरसाइज करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला फिट दिसायचं असेल तर ह्या गोष्टींची सवयी तुम्ही लावल्या पाहिजे. मेन म्हणजे तुम्ही पोटातून आहारामध्ये चेंजेस केले पाहिजे, आपला आहार व्यवस्थित असा पोटातून घेतला पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्ही व्यायामसुद्धा केला पाहिजे. तुम्ही नुसते 12 सूर्यनमस्कार जरी घातले ना तरी खूप फायद्याचे आहेत, म्हणजे तुमच्या शरीराला तुमच्यासाठीच ते चांगलं आहे. आणि ह्या सवयी आपण लावून घेतल्या पाहिजे स्वतःला. तर मी ह्या स्वतःला मी नेहमी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की म्हणजे व्यायाम हा करणं गरजेचं आहे. आणि एकदा काय होतं, 30-35 ओलांडल्यानंतर हे करणं खूप गरजेचं आहे. जरी तुम्ही म्हणत असाल की आम्ही काम करतो घरामध्ये आणि खूप हालचाल होते, तो व्यायाम नव्हे, म्हणजे ती हालचाल असते. एक तुम्ही हलतं चालतं राहिलेलं बेटर आहे, परंतु व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायामाने काय होतं, तुमचं शरीर फिट राहतं. म्हणजे जे बघा आता साईड फॅट्स असतात पोटावर, ओटी पोट आपलं साडीमध्ये घातल्यानंतर दिसतं, किंवा ब्रेस्ट आपली, साईड फॅट्स, शोल्डर, आपले आर्म्स म्हणजे दंडसुद्धा. मग काय होतं, रेग्युलर व्यायाम करून आपले स्ट्रेचिंगचे प्रकार केले ना की मग आपल्या बॉडीला वेगळा शेप येतो आणि आपण फिट दिसायला लागतो. मग तुम्ही जरी 40चे असाल तरी ते मॅटर करत नाही, तुम्ही 25चे आणि 30चेच दिसाल, म्हणजे जवळजवळ तुमच्यामध्ये एवढा 10 वर्षाचा फरक दिसेल असं असतं. त्यामुळे तुम्ही फिट राहण्यासाठी ह्या सवयी लावून घ्या. आणि बघा एकदा तुम्हाला जवळजवळ म्हणजे नवीन नवीन 2-3 दिवस त्रास होईल किंवा कंटाळवाणं वाटेल, परंतु एकदा सवय झाली तर तुम्ही स्वतःच करायला लागाल. तर आता इथे बोलता बोलता बघा माझा हॉल पण आवरून झाला. आता हे सगळं मी कालच सॅनिटाईजने पुसलं होतं, परंतु वरच्यावर आज फडका मारून घेते आहे. आणि हे रोजची माझी रेग्युलरची कामं आहे. सर गेल्यानंतर मी पहिला व्यायाम करते. व्यायाम केल्यानंतर मग पुन्हा कचरा वगैरे काढायचा. तर रोज म्हणजे कचरा वगैरे काढूनच मग नंतर बाकी आंघोळ वगैरे देवपूजा करत असते. तर आता ह्या हॉल वगैरे सगळं आवरला ना की मग बरं वाटतं. पहिलं हॉल आणि किचन मी आवरून घेते, नंतर बेडरूम आवरत असते. मुलांचं आवरून गेल्यानंतर, मुलं स्कूलला गेल्यानंतर मग मी बाकी सगळं त्यांची रूम आवरून ठेवत असते. तर आता ही रोजची माझी रेग्युलरची कामं आहेत. आणि बघा ही मी स्वतः एकटी करते. घरामध्ये कोणाचीही मला मदत नाही किंवा कुठलीही मेड नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी करते. शिवाय माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही, मी हातानेच कपडे धुते. म्हणजे ह्या गोष्टी माझी हालचाल भरपूर होते, परंतु हालचाल होऊनसुद्धा मला व्यायामाची सवय मी स्वतःला लावलेली आहे. त्यामुळे व्यायाम केल्याशिवाय मला चैन देत नाही. सकाळी नाही जमलं तरी मी संध्याकाळी करते. त्यामुळे फिट राहण्यासाठी ह्या गोष्टींची सवय आपण केली पाहिजे. तर आता श्री स्वामी समर्थ. तर आता इथे मी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा करून घेतलेली आहे. तर देवपूजा पण माझी नित्यपूजा असते, ही स्वामींची सेवा. म्हणजे मी देवांना कधी मृदुल मृणालसुद्धा करतात, परंतु कधी मी करते आणि माझी रोजची मग नित्यसेवा असते. देवाची पूजा करायची, कालभैरवाष्टक वगैरे बोलायचं, स्वामी समर्थ माळ वगैरे जपायची आणि असं आहे. धूप दीप अगरबत्ती लावते. घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात, मुलांवरसुद्धा ते संस्कार होतात. आणि ह्या गोष्टींची आपण रेग्युलर अशी सवय लावली पाहिजे, मुलांना देखील ती सवय लावली पाहिजे. म्हणजे सवयी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या सवयी आपण स्वतःला लावल्या ना की मुलंसुद्धा ते कॅच करतात आणि मुलांवरसुद्धा ते संस्कार होतात. तर असं आहे. आता इथे माझं सगळं आवरून झालेलं आहे जवळपास. देवपूजा आणि घर म्हणजे हॉल वगैरे सगळं आवरलं ना की निम्मी कामं झाल्यासारखी, अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. आता इथे कपडे वगैरे मी सगळे भिजायला घालून घेते, कारण मुलांचे आज युनिफॉर्म वगैरे आहेत, ते आज PTचा ड्रेस घालून गेलेत आणि त्यामुळे मग युनिफॉर्म वगैरे मी सगळं आदल्या दिवशी धुवून त्यांचं सुकवून प्रेस करून ठेवत असते. आणि नाही मला जमलं तर मग सर वगैरे करतात, त्यांच्या कपडे प्रेस करायच्या वेळेला ते करतात. तर असं आहे माझं रुटीन. तर आता इथे कपडे वगैरे मी भिजवून ठेवलेले आहेत. आता मुलं चाललेले आहेत स्कूलला. तर बघा, आता मुलं जाईपर्यंत माझी ही जवळजवळ अर्धी कामं होतात. तर आता मुलं जायला निघालेली आहेत आणि इथे मी हळदीचं लेपन वगैरे केलं होतं काल. आणि ह्या चांगल्या सवयी आपण मुलांना आपल्याला स्वतःला लावून घेतल्या पाहिजे. व्यायामसुद्धा मुलांना खूप म्हणजे व्यायामाचीसुद्धा मुलांना सवय लावली पाहिजे. आणि काही ना काहीतरी आपण असं स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी, घराला आनंदी ठेवण्यासाठी ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे आणि खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं. तर आता इतक्यात त्यांची बस येईलच. तर एक खाली गेल्यानंतर 5 मिनटामध्येच बस येते आणि ते त्या वेळात बरोबर निघतात. तर आता इथे बस आलेली आहे आणि मी त्यांना खिडकीतनंच बाय वगैरे करत असते किंवा खिडकीतनं बघते आणि ते गेल्यानंतरच मग मी कामांना सुरुवात करते. नाही तर मग खाली बसलं की मग अधूनमधून सारखं असं लक्ष जातं, अरे मुलं खाली बसलेत. आणि आता ते स्वतः एकटे जातात. तर अशी बस आतमध्ये येते सोसायटीमध्ये. आता मुलं गेल्यानंतर मग मी आवरलं, कपडे वगैरे वॉश केलेले आहे आणि त्यानंतर मग माझा 1 तास 1.5 तास गेला कामामध्ये. त्यानंतर स्वतःला छान तयार केलं मी. इथे लाल कलरची साडी घातलेली आहे बघा आणि रील्स केल्या मी 2-3 आणि नंतर मग म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर असं माझं दिवसभराचं रुटीन आहे. आणि साडी घातल्यावर खूप छान वाटतं. साडी पण मला आवडते, परंतु रोज साडीमध्ये कामं होत नाही. आता मी इथे घेतलेले आहे मेथी आणि डिंकाचे लाडू करायला. तर थंडीमध्ये खूप इफेक्टिव्ह आणि फायदेशीर आहेत हे लाडू, नक्की करा ट्राय तुम्ही. आणि हे आता खारका माझ्याकडे होत्या घरामध्ये अर्धा किलो, तर मी त्याच्या बिया काढून घेते. आणि माझ्याकडे मोठा खलबत्ता नाही आहे, तर छोट्या खलबत्त्यामध्येच मी काय करते की 3-3 खारीक अशा टाकून कुटून मग त्याची बी काढून आणि असे बारीक तुकडे केलेत, म्हणजे मिक्सर जारमध्ये बारीक करता येतात. तर आता इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेत आणि इथे बघा खारीक आणि खोबरं. तर असं आहे, हे सगळे प्रिपरेशन करून घेतली मी दुपारच्या वेळामध्ये, म्हणजे माझं काही ना काही चालूच असतंय. तर आता इथे काजू, बदाम, जवस, मेथी, डिंक, मखाना हे सगळे मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छान अशी वेलची पूड घालून मस्त असे मेथीचे लाडू बनवणार आहे. तर आता हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी मी सगळं असं म्हणजे जेवढं होतं माझ्याकडे घरामध्ये अवेलेबल तेवढं मी घेतलेलं आहे. तर आता इथे तुम्ही वजनी प्रमाण विचाराल तर अर्धा किलो मी खारीक घेतली आहे, खोबरं 300 ग्रॅम घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतलेत आणि तसेच काजू बदाम पाव घेतलेले आहेत आणि मखाना पण पाव घेतलेला आहे 250 ग्रॅम. तर मखाना हे ड्रायफ्रूट्समध्येच मोडतं, त्यामुळे खूप कॉस्टली आहेत. तुम्हाला म्हणजे कमी घालायचे असेल तरी कमी घालू शकता तुम्ही. तर इथे जवळ 100 ग्रॅम घेतलेत आणि 100 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. तसेच आतपाव मी म्हणजे 125 ग्रॅम मी डिंक घेतलेला आहे. तर आता मेथी पण भाजून काय करायचं, मेथी भाजायची आणि ती मिक्सरला बारीक करून ती दुधामध्ये भिजत घालायची आणि हे सगळं भाजेपर्यंत ती अशी फुलून वरती येते छान अशी, म्हणजे अर्धा तास तुम्ही ती भिजू द्यायचं दुधामध्ये, म्हणजे तिचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होतो. आणि त्यानंतर मग तुपामध्ये परतून लाडूमध्ये मिक्स करायचे, म्हणजे लाडू बांधताना त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचे आहे. तर असं हे मेथीचे लाडू करतात आणि अजिबात कडू वगैरे होत नाही. तर खूप हेल्दी आहेत. मुलांना तर स्मरणशक्तीवर, पुन्हा त्यांची तब्येत जर सुधरत नसेल तुमच्या मुलांची वगैरे, तर तुम्ही असे लाडू बनवून त्यांना रोज सकाळी संध्याकाळी असा एक एक लाडू दिला आणि दुधाचा एक ग्लास, तर मुलं हेल्दी राहतात असं आहे. आणि आपल्याला मिळालं नाही असं वाटतं तर लहान मुलांना तरी आपण असं करून दिलं पाहिजे, तर असं आहे. आणि आपल्या वेळेस कसं की त्यावेळेला काही एवढं लाडू वगैरे एवढं ड्रायफ्रूट्स वगैरे कमी होते त्यावेळेला, आणि आता मुलांना असं वाटतं की चल आता आहे तर मुलांना द्यावं, आणि मुलांच्या स्मरणशक्तीसाठी तर खूप फायदेशीर आहेत हे लाडू. तर आता मी सगळं भाजून घेतलं तुपामध्ये. आता डिंक मी तळून घेते आहे. डिंक पण आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर ती जवळपास मला इथे 300 ग्रॅम तूप लागलेलं आहे, साजूक तूप, आणि मी घरीच बनवत असते. तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये बऱ्याचदा शेअर केलेला आहे, मी घरी साजूक तूप बनवते. आणि आता हा डिंक चांगला फुलला ना की मग तो काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये आणि वाटीने किंवा मग स्मॅशरने स्मॅश करायचा आहे. म्हणजे तो असा जाडसर थोडा दाणेदार जर आपण स्मॅश केला ना की खाताना लाडू छान दाताखाली असा लागतो आणि चवीला पण छान होतात लाडू. तर आता हा मखाना बघा, ॲक्च्युली कसं झालं की मखाना हा मी म्हणजे 250 ग्रॅम लिहिला आणि तो एवढा कॉस्टली आहे की जवळजवळ 500 रुपयाचं एक पॅकेट आहे. हे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलोचं 500 रुपयाला एक पॅकेट आहे. तर याच्यापेक्षा तुम्ही कमीही घालू शकता, म्हणजे याचे अर्धे सुद्धा घालू शकता तुम्ही. तर आता इथे मी हे सगळे भाजून घेते आहे आणि आता मी जास्तच बनवणार आहे, कारण चौघांसाठी, आमच्या चौघांसाठी आणि मुलांना छोट्या भुकेसाठी सुद्धा मुलं संध्याकाळचं स्कूलमधून आले, एक लाडू खाल्ला, खेळायला जातात दूध वगैरे घेऊन, मग संध्याकाळी रात्री मग जेवण आमचं लवकरच असतं, त्यामुळे मग होऊन जातं. तर मग आता मी इथे लाडू असे जास्त क्वांटिटीमध्येच बनवणार आहे. तर हे सगळं मी मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे बघा.
आणि खास करून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, मेथीचे आणि डिंकाचे लाडू. याने केसांना, आपल्या शरीराला त्याचा म्हणजे बराच फरक पडतो. बघा, केस गळत असेल तर त्यालासुद्धा म्हणजे हे रेग्युलर तुम्ही जर खात असाल तर त्याचा खरंच तुम्हाला फरक जाणवेल. बॉडीलासुद्धा तुम्ही आता म्हणजे बघा, आता सकाळी ज्यूस घेतला तर आता हा एक लाडू जर तुम्ही खाल्ला 8-9च्या दरम्यान तर तुम्हाला नाश्त्याची गरज पडणार नाही. म्हणजे नाश्ता म्हणूनच हा लाडू आणि तुम्ही जर चहा कॉफीची सवय असेल तर थोडासा अर्धा वगैरे, आणि मी तर म्हणते चहा सकाळचा घेऊच नका तुम्ही. असा हा एक लाडू घेतला आणि सॅलड ज्यूस घेतला ना की होऊन जातं. आणि मग नंतर दुपारी 1 ते 2च्या दरम्यान जेवायचं. स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य जास्त खायचे आणि सॅलडही तुम्हाला सवय असेल तर परातही सॅलड तुम्ही खाऊ शकता. चपाती जर जास्त खात असाल तुम्ही 2 चपाती तर तिथे एकच चपाती घ्या आणि भाजी जास्त घ्या. पाणी भरपूर प्या, जवळजवळ 4 ते 5 बॉटल पाणी एवढं आपल्या शरीरात गेलं पाहिजे. तर आता थंडीचे दिवस आहेत, पाणी जास्त पिलं जात नाही, त्यामुळे कमीत कमी तुमचे 2 ते 3 लिटर तरी पाणी शरीरामध्ये गेलं पाहिजे. पाण्याने सुद्धा आपल्या स्किनवर बघा ग्लो येतो आणि स्किन टाईट राहण्यास मदत होते. पुन्हा आपल्या म्हणजे चेहऱ्यावर जर असे पिंपल्स वगैरे येत असेल तर ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतात. म्हणजे शरीरातून आपण घेणं गरजेचं आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर आता हा मखाणा मी सगळा भाजून घेतला आहे कढईमध्ये, सगळं मिक्सर जारमध्ये ग्राइंड केलेलं आहे. बघा मखाणासुद्धा थोडासा असा जाडसर वगैरे राहिला तर पुन्हा मिक्सरला तुम्ही फिरवून घ्यायचा आहे. सगळं एकत्र करायचं, त्यामध्ये गूळ वगैरे मिक्स करायचं आहे. मी इथे अर्धा किलो गूळ लागला आहे मला, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवत आहे. यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ मी इथे 1 किलो घेतलेलं आहे. तर तुम्हाला जेवढं बनवायचं आहेत ना त्याची क्वांटिटी तुम्ही डबल करू शकता किंवा कमीही करू शकता, अर्धी क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. तर खूप म्हणजे हे लाडू खूप चविष्ट बनतात. आता हे मी काय केलं बघा, गव्हाचं पीठ आहे ना हे तुपामध्ये भाजून घ्यायचं. जसं आपण बेसन पिठाचे लाडू करतो ना, आणि बेसन पीठ बघा तुपामध्ये भाजून घेतो, पण ते तूप सुटेपर्यंत आपण भाजतो. तर याला एवढं तूप घालायची गरज नाही आहे, थोडंसं घालायचं, परंतु कलर चेंज होईपर्यंत हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. आणि मी डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कारण व्हिडिओच तसा आहे. कायम तुम्हाला जर फिट दिसायचं असेल, तरुण दिसायचं असेल, आत्ताच्या वयापेक्षा 4-5 वर्षांनी तुम्हाला कमी दिसायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि ह्या सवयी लावून घ्या, ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, कारण मी माझ्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. आणि आता बघू, मी तुम्हाला सांगितलं आहे यामागेही व्हिडिओमध्ये की दिवाळीचं फराळ खाऊन वेट 1 किलो वाढलेलं आहे, तर आता ते पुन्हा मला बॅलन्स करायचं आहे आणि त्याच्यापेक्षाही अजून मला 1 किलो कमी करायचं आहे, म्हणजे जवळपास मला 2 किलो वजन अजून कमी करायचं आहे, त्यामुळे मी अजून फिट दिसेल.
आणि आता ही मेथी बघा चांगली भिजलेली आहे, दुधामध्ये पावडर करून मी भिजायला घातली होती. तर आता ही चांगली भिजली, परंतु तुपामध्ये ही चांगली परतून घ्यायची आहे कलर चेंज होईपर्यंत. अगदी तुम्ही पार उलातणीने सारखं हलवायचं आहे आणि चांगलं ते परतून घ्यायची, म्हणजे तिचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होतो आणि लाडू खूप छान चवदार बनतात. आता हे बघा, मी आदल्या दिवशी काय केलं म्हणजे खारीक वगैरे हे सगळं मी त्याच्या बिया वगैरे काढून घेतल्या आदल्या दिवशी. आणि मला दुसऱ्या दिवशी बघा मी म्हणजे ही तयारी मला लाडू करायला जवळजवळ 2 ते 3 तास गेले. हे सगळं भाजून घ्यायचं, पुन्हा मिक्सरला ग्राइंड केलं, त्यामध्ये गूळ वगैरे सगळं मिक्स करून तूप वगैरे मिक्स केलं, वेलची पूड टाकली आणि लाडू बांधायलाच मला 1 ते 1.5 तास गेला, कारण मी एकटी. आणि त्याच्यात काय होतं, आता थंडीमध्ये दिवस पटकन जातो, तुम्हाला माहिती आहे, असं वाटतं की घड्याळ पटपट पुढे सरकते की काय असं होतं. त्यामुळे कामं तर कामांमध्येच दिवस जातो माझा. आणि सगळी घरातली कामं मुलं जाईपर्यंत 12 ते 1 होतात. त्यानंतर कपडे वगैरे फरशा पुसायच्या, मग कुठे स्वतःला छान तयार करून 1-2 रील्स बनवल्या की 4-5 होतात. आणि मग तिथून पुढे बघा मी 4 वाजल्यापासून मी हे लाडूचं करायला घेतलेलं आहे. तर आता जवळपास मला म्हणजे संध्याकाळचं जेवण पण बनवायला लागणार. मग आता मी साईड बाय साईड जेवण पण बनवून घेणार आणि एकीकडे लाडूचं पण करणार आहे. तर असा माझा पूर्ण दिवस बिझी गेलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी तूप वगैरे गरम करून टाकलं आणि वेलची पूड पण टाकलेली आहे. वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची. आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होतं एकसारखी चव लागते लाडूला. आणि आता हे मिक्स केल्यानंतर पुन्हा मिक्सरला मी फिरवलेलं आहे, कारण काय होतं की कुठे मखाणाचे गुळाचे असे छोटे छोटे तुकडे वगैरे राहिलेले असतात जाडसर, मग ते एकसारखे बारीक होतात. तर आता बघा कलर पण खूप छान आलेला आहे. बघा मी तूप गूळ लाल गूळ टाकायचा आपल्याला, म्हणजे गूळ असं छान लाल असला ना की कलर पण छान येतो लाडूला. तर आता बघा मी सगळं हे मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेते आणि त्यानंतर मग लाडू बांधायला घेणार आहे. तर आता हे सगळं मी बारीक करून घेतलं, एकसारखं झालेलं आहे आणि खूप छान स्मेल सुटला आहे. तर नक्की ट्राय करून बघा हे लाडू, तुम्ही करतच असाल. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, इथे मी माझ्या पद्धतीने दाखवले. तुम्ही गव्हाचं पीठ आणि हेल्दी आहेत मेन म्हणजे, इथे गव्हाचं पीठ मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामुळे ते भरपूर क्वांटिटीमध्ये झालेले आहेत. आणि आता हे जवळपास आम्ही चौघंही सकाळचं सर पण खातात छोट्या भुकेसाठी, कधी सकाळी कधी संध्याकाळी, मुलंही सुद्धा. त्यामुळे मग आता इथे मी जरा जास्त बनवलेले आहेत. आणि काय होतं, ह्या गोष्टी आपण सारख्या सारख्या बनवत नाही, कारण त्याला एवढी मेहनत असते, त्यामुळे मग एकदाच आपण बनवत असतो. आणि हेल्दी आहेत मेन म्हणजे हे लाडू. तर आता इथे मी मीडियम साईजचे असे पटपट बनवून घेते आहे.
तर आता हे लाडू रोजचा एक खायचा, त्याचबरोबर तुम्ही आहार व्यवस्थित घेतला, दुपारच्या वेळात एखादं फ्रूट वगैरे खा किंवा चणे फुटाणे असं खायचं, म्हणजे भूक लागली की ह्या गोष्टींची सवय करायची आपण. फास्ट फूड खाण्यापेक्षा ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टींची जर सवय केली ना, व्यायाम वेळेवर करायचा, मेडिटेशन करा. बघा मेडिटेशनने खूप फ्रेश वाटतं, तुमचे सगळे निगेटिव्ह विचार दूर होतात आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहायला लागतात. आजूबाजूला किती निगेटिव्ह लोकं असली किंवा निगेटिव्ह आपल्या आजूबाजूला घडत असलं त्याचा आपल्यावर काही म्हणजे फरक पडत नाही आपल्यावर. आपण नेहमी पॉझिटिव्ह राहिलं तर पॉझिटिव्हच सगळ्या गोष्टी घेतो, मला असं वाटतं. त्यामुळे नेहमी आपण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. मलाही खूप सारा म्हणजे इथून मागे त्रास झाला, भरपूर काही आपल्या म्हणजे आपल्या लाईफमध्ये भरपूर काही ना काही घडत असतं, चेंजेस होत असतात आणि आपण त्या गोष्टींचा विचार करत बसतो आणि कुढत बसतो आणि त्याचा परिणाम सगळा आपल्या बॉडीवर, आपल्या चेहऱ्यावर तो दिसून येतो. परंतु नाही, आपण त्याच्यातून स्वतःला सावरलं पाहिजे, ह्या गोष्टींची सवय केली पाहिजे. व्यायाम करा, तुम्हाला जे छान वाटतं, ज्या चांगल्या गोष्टीमधून तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही अवश्य करा. लोकांकडे लक्ष देऊ नका, तुम्ही त्या गोष्टी अवश्य करा. तर आता इथे माझे लाडू बनवून झालेले आहेत आणि एकीकडे मी कुकर वगैरे लावला होता साईड बाय साईड. त्याला आता इथे मी मसुराची भाजी केलेली आहे आणि खूप साधं सोपी भाजी आहे, तिला वाटण वगैरे काही टाकलेलं नाही आहे, फक्त दाण्याचा कूट टाकला आहे, कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे जिरी मोहरीची फोडणी दिली आणि छान ग्रेव्ही अशी मी मसुराची भाजी बनवली. जेवण आता करायला घेणारच आहे, तर जेवण वगैरे केलं आणि सगळं परत किचन क्लीन करून ठेवलं. तर असा आजचा माझा व्लॉग होता. आता मी इथेच एंड करते. Thank you.